प्रभाग क्रमांक बावीस हा मूलभूत सोयी सुविधांनी युक्त असा हायटेक होत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस हा सर्व मूलभूत सुविधांनी युक्त व्हावा यासाठी दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य नागरिकांची कामं करण्यामध्ये जास्तीत जास्त भर दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यस्तर आणि महापालिका स्तरावरील सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभागाचा प्रामाणिकपणे विकास साधण्याचा प्रयत्न केला. प्रभागातील स्वच्छता, आरोग्यविषयक प्रश्नांबाबत जागरूक राहून प्रथम प्राधान्यानं विकास कामं केली. रस्त्यावर सांडपाणी साचून ठिकठिकाणी दुर्गंधी वाढत होती, त्यामुळं येथील स्थानिक रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. यामधून नागरिकांची सुटका केली. प्रभागात सर्वत्र सिमेंट काँक्रिटीकरण, दिवाबत्ती, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आदी सुविधा नागरिकांना पुरवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. प्रभाग क्रमांक बावीस हा मूलभूत सुविधांवर शहरातील हायटेक प्रभाग आपण साकारत असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सांगितलं. दरम्यान प्रभाग क्रमांक बावीसमध्ये अमृत एक योजनेअंतर्गत दोन कोटी रुपये निधी खर्चित ड्रेनेज लाईनचं काम सध्या सुरू आहे. या कामाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आलं होतं. हे काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच ते पूर्ण होणार आहे. याच कामाची पाहणी किसन जाधव यांनी केली.
शिवानंद किराणा दुकान हा परिसर, त्याच पद्धतीनं सुशील मराठी शाळा, यतीमखाना, यतीमखाना धरून ते मोरिया गणपती मंदिरचा चौक इथपर्यंतचा हा ड्रेनेज लाईनचा प्रस्ताव या ठिकाणी होत आहे. आणि आज प्रत्यक्ष रूपात महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. आम्ही जागेवर येऊन या कामाची पाहणी केलं आणि निश्चितपणानं हे काम सध्या सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास होणार आहे.
यावेळी अक्षय सचिन जाधव, महापालिकेचे J E Kumbhar, Irfan Shaikh, Yuvraj Jadhav, R D Jadhav, Vishal Gaikwad, Jabbar Shaikh, Mehboob Shaikh, Mohammed Shaikh, Mahadev Rathod, Manik Kamble आदींची उपस्थिती होती.